मावशी, कसं मका?
50 रुपये वाटा.
50ला मस्त आहे. कसं किलो?
40 रुपये या, 40 रुपये.
मिरच्या कशा मिरच्या मामा?
मिरची 20 पाव, 20 पाव.
20 पाव.
60 रुपये किलो.
मामा, टमाटे कसे?
1.25 किलो करतो 50, 40 रुपये किलो आहे.
भाव सांग, रेट सांग, भाजीचा रेट सांग.
भाजीचा 60 रुपये, 100 रुपये.
फ्लावर कशी किलो आहे? 120.
120.
आणि भेंडी, हे भेंडी?
भेंडी 60 रुपये.
टोमॅटो?
टमाटर 40.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मंडळी, कशी चालली आहे गणपतीची तयारी? आज आहे 6 तारीख आणि उद्या आहे 7 तारीख, म्हणजे उद्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. आणि आज मॉर्निंगला आलो आहे पेण मार्केटला, पेण भाजी मार्केटला. आणि बॅकग्राऊंडला पाठीमागे एसट्या बघता तुम्ही. मुंबईवरून कोकणामध्ये जाण्यासाठी भरपूर गाड्या चालू झाल्यात आणि भरपूर गर्दी आहे रोडला, भरपूर ट्रॅफिक आहे. तर आता वाजलेत 5 वाजलेत, मॉर्निंग झाले. आम्ही आलो पेणला भाजी मार्केटला. तुम्हाला सकाळचा भाजी मार्केट दाखवतो पेणचा आमच्या इथला. बघा कसे भाजीचे रेट आहेत आणि भरपूर तयारी करायची बाकी आहे, तुम्ही पण करा. आणि मंडळी, गाडी इकडे पार्क केली आणि वरती बघताय ब्रिजवर आहे, बघा किती गर्दी आहे, भरपूर ट्रॅफिक आहे बसची. मुंबईवरून कोकणात येणाऱ्या गाड्या बघा किती सुटल्या त्या बघा. सर्वकडे बघताय तर बसेच बस दिसत आहेत. आणि इकडे बघताय पेणचं भाजी मार्केट आहे बघा, इकडं भरपूर टेम्पो वगैरे गाड्या वगैरे लागल्यात भाजी नेण्यासाठी. भरपूर पब्लिक असेल, त्याला दाखवतो सर्व तुम्हाला. आणि मंडळी बघताय पेणचं भाजी मार्केट आहे बघा. आणि माझी मम्मी आली पुढे, <clears throat> मम्मीला शोधतो मी आता.
मामा, टमाटे कसे?
1.25 किलो करतो 50, 40 रुपये किलो आहे.
आणि मिरच्या या?
मिरच्या कशा मिरच्या मामा?
मिरची 20 पाव, 20 पाव.
20 पाव.
60 रुपये किलो.
कोथमीर कशी? 80 रुपये. हा का?
टमाटा फुलावर बारी आहे.
विचार या.
टमाटे ना फ्लावर.
मामा, फ्लावर कशी?
फुलावर 120.
120. अय्ये देवा देवा देवा, द्या इकडं.
देते, पैसे देते.
वांगी कशी?
हा.
60 रुपये. कसं किलो?
40 रुपये या, 40 रुपये.
50.
गजरा 50.
काय घेत?
टमॅटो 40, टमॅटो 40, टमॅटो 40.
बरं बरं.
लई लई जास्त आले आता, आता काय बोलू नको.
बघा किती झालं?
50ची घ्या, 1.25 किलो. ठीक आहे.
हे बघ, टमाटे टाकले.
काही नाही पराचे दादा.
किती झाली?
दादा, 3.
ओके.
ही 1.25 किलो करा.
मामा, हे गजरे कसं?
गजरा 50.
40 40. टमॅटो 40, टमॅटो 40, टमॅटो 40.
प्लास्टिकचं आहे? आणि मंडळी, या साईडला ना एका साईडला पालेभाज्या मिळतात हे बघा, इकडे भरपूर आहेत.
50 ला वाटा रे.
मावशी, कसं मका?
50 रुपये वाटा.
50ला मस्त आहे. शिमला 60 रुपये.
आणि वांगी कशी वांगी? घेते मी.
वांगी पण 60, शिमला पण 60.
घेते मी.
1 किलो नेले आणि अंबानी 1 किलो धनले.
पिशवी द्या पिशवी.
हे ताई भुशिंगा कशा?
80 रुपये.
80 रुपये.
जाम महाग टाकलं ते गाडी.
राहू दे, तशाच राहू दे. गाजर कसं आहे? गाजर कसं?
50.
50 काय?
310 झालं. अजून काय घेतला? काय नाही घेतलं. 10 रुपये सुट्टा द्या भाऊ मला.
घे घे, 50चा वाटा आहे.
घेऊ काय आहे?
घे घे, चांगला आहे हे बघ, ते वाला घे. आणि मंडळी मका बघताय बघा, 50ला वाटा आहे बघा. मके किती आहेत?
अजून घेऊ काय?
नाही, बस झालंय. भाजी जाम मागवते मरशी मागाय.
मग मग हे 20 रुपये किलो, या 25 रुपये.
हा ना, जाऊ चल. आणि मंडळी एवढी भाजी घेतली, मी इथं थांबलेलो, मम्मी गेलेली भाजी आणायला.
हे फला घेऊ डझन.
काय केली?
हा,
बरोबर आहेत मग.
माठाची फुलं जाम महाग आहे, 80 रुपये.
आणि मम्मी माझी वापिस एकदा मार्केटमध्ये गेलेले, भरपूर गर्दी आहे. मम्मी कोथमीर नाही आणलीस?
अरे कोथमीर किती महाग,
आणि मंडळी भरपूर 2 पिशव्या भरल्यात आम्ही बघा.
100 रुपये, 120 रुपये.
हा ना.
मग काय परवडल?
आई भाव सांग, रेट सांग, भाजीचा रेट सांग.
भाजीचा 60 रुपये, 100 रुपये,
फ्लावर कशी किलो आहे? 120.
120.
आणि हे भेंडी
भेंडी 60 रुपये,
टोमॅटो.
टमाटो 40.
आणि मंडळी भरपूर आम्ही भाजी घेतली, आता चाललो घरी. आणि पाऊस बिऊस आहे म्हणून पूर्ण रेनकोट वगैरे तयारी करून जाणार होता. मंडळी पालक भाज्या होत्या ना, भरपूर महाग होत्या. माठाचीच भाजी 80 रुपये किती होती आई? 80 रुपये ना काहीतरी.
80 रुपये जुडी.
माठाची भाजी 80 रुपये जोडी एक होती आणि क्वांटिटी पण भरपूर कमी होती. आज आहे ना मार्केट फुल फुल म्हणजे फुल पब्लिक आहे मार्केटला आणि फुल गर्दी आहे आणि लय पैसा घेतात. सीझन आहे, काय करणार ते तरी.
मिरच्या 80 रुपये किलो.
मिरची 80 रुपये किलो ना. लाइटिंग बंद आहे, लाइटिंग चालू होते. तर मंडळी सकाळी पेण मार्केटला आलो ना भाजी मार्केटवरून, तर डायरेक्ट गेलो मामाकडं. सर्व मुला विला द्यायला लागतं ताईकडं मामाकडं. तर मी व्हिडिओ करायला जास्त टाईम नाही भेटला, कारण का पाऊस पण भरपूर होता, तर व्हिडिओ नाही केले.
ते जुना पण झालेला ते गेलेला आहे.
आणि आम्ही डेकोरेशन केलं आहे गणपतीचा, दाखवतो तुम्हाला बघा कुठपर्यंत तयारी केली डेकोरेशनची.
जा कोलबिनीचा पटकन कांद्यावर बनवतो.
काढून टाक देवा. आणि मंडळी बघा डेकोरेशन आम्ही किती केलं आहे बघा एवढा.
सामान भरायचं आहे, जा लवकर, बिडा मारायचा आहे.
काढ बिटा बिटा.
तिला.
आणि आवरा पसारा बाकी आहे. लावून बघ, चालू कर देवा, चालू कर.
आणि ते चेक कर तोरण बिटलाय का बघ अगोदर.
<laughs> कर ना चालू.
हे
घे चल, लाव लवकर देवा. हा, पेटल ना? नाही पेटल.
लावते. अरे पण बंद करून लाव ना.
लावलंय, बंद करून लाव.
हे असं भित्र.
नको, चालू ठेव बटन.
वे बटन चालू कर, बटन चालू कर देवा. पेटल काय? नीट लाव.
भया नुसताच घाबरत्या.
शॉक लागला, मग काय करू मी? अरे कडबीट झाला नाही ना.
तू बोलून.
आणि ह्यो तोरण खराब झाला आहे, फेकून दे तेव्हा. दुसरा घे. देव, तो चालू कर, तो तोरण लावले तो चालू कर. हा खतरनाक.
तेव्हा हा इथं हे झाला का बघू.
खराब झालाय तो.
हम इंजिनियर. नुसता खराब झालाय, पण बघू शकत नाही काय, खराब झालाय.
मग काय. ही मंडळी आमची लाईटी इटिंग बरंच बाकी आहे. मी रॉला गेलेलो ना मामाकडे, तेव्हा हे घेऊन आलो आहे. काही लावायचे बाकी आहे आणखी.
कमन करा जरा.
मंडळी कसं वाटतंय डेकोरेशन आपला?
तुला विचार बघ तुला.
दिसतंय का?
तुम्ही पाहू शकता शायनिंग मारताना.
नाही देवा, पुढं काय ना तिकडं?
पुढं तिकडं पाहणार.
देवा इथं काय कसं करू शकत? काम करू, असं काय करू नको, नीट काम कर. घे, मी ते सोडते की लगेच.
आता नको सुरू दे.
ओके, ठीक आहे.
मी पण दाखवून
ठीक आहे, भाजी वाटत
घे, पिन पुढे आता.
खिडकीवर.
भाजी वाटत नाही.
भारत वारा झोला नाही आता. काय काय आता?
भले देवांना कुठे बघ.
मग आता किती झोला आला तुझा? आता सगळा झाला असता.
दिवसभरात तीन फेऱ्या टाकल्या, विचार लागला लवकर.
तू काय लागलास? एकदा पण नाही.
एकदा पण इथं अशीच झाल्यावर.
आता बघ, आता देवा कसं दिसतंय? बोल.
तुम्हाला पण बघा. आता बघ, त्या बंदी केलाय.
हा, बघ आता. मंडळी स्टेप केलं त्या बघा, स्टेप कशा वाटतात?
ए, हा कोपरा धोंडा वाटतंय इथं.
कुठला?
इथे एवढं एवढं.
थांब जरा, काय ते करते मग.
हो.
तुला स्टेप दाखव, स्टेप दाखव या. हे टाचण्या दे. बंद कर आता. कसं वाटतंय? लाईट बंद करा आता. आणि मंडळी बघताय आमचा मकरा बघा असा खतरनाक दिसतंय, भारी वाटते एकदम. तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आता त्याला दाखवता ना समोर ना.
ओय ओय देवा, ओय देवा, कपडा आणला असता तर मस्त मस्त झाला आणि तो सोनेरी.
ए देवा जवळ ना दाखवता, दाखवता जा दाखव. सरसुखाची श्रावणी. काकू कसा आहे?
छोटासाच आहे.
मस्त रे. पण फर्स्ट टाइम लवकर झालं मकर, वाटेना तुला?
छोटासाच आहे पण मस्त आहे. झालाय.
सगळी यात्रेची मेहनत.
हो काय?
देवा दे.
आणि कधीपासून वाट बघते, कधी तर नाही.
बोल काहीतरी.